स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून खेडपिंपरी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रथमच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. थालेसेमिया रुग्णांना मदतीचा हात देण्याच्या उद्देशाने सरपंच मंगेश हंसराज कांबळे यांच्या पुढाकाराने व क्रांतीसूर्य महात्मा फुले ग्रुपचे अध्यक्ष योगेश भाऊ घोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. संपूर्ण गावातील युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले. या शिबिरात इरविन हॉस्पिटलचे डॉक्टर मिलिंद तायडे, डॉक्टर, परिचारिका व पदाधिकारी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यास भाजप तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, पंकज मेटे, उपसरपंच सुधीर देवतळे, सदस्य अनिकेत चौधरी, महादेव जाधव, दुर्गा बन, गजानन चौधरी, अमित चौधरी, आकाश भोंडे, विजय चौधरी, रुपेश राऊत, शुभम बोदडे, सचिव अंजली गुल्हाने, शारदा चौधरी, पुष्पा चौधरी, ज्योत्स्ना राऊत आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बलदेव घुगे, शिक्षक विजय चव्हाण, अरुणजी बनकर, रामेश्वर विटकरे यांच्यासह गावातील अनेक युवकांनी उत्साहाने रक्तदान केले. त्यात गौरव चौधरी, अमर चोरे, संतोष बोदडे, दत्ताविलास डांगे, भावेश चौधरी, शरद शिरकरे, शिवम चौधरी, प्रेम विटकरे, प्रांजल कोल्हे, अक्षय राऊत, भरत टेकाम यांचा समावेश होता. या शिबिरात सरपंच मंगेश कांबळे यांनी स्वतः रक्तदान करून इतरांना प्रेरणा दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त गावात आयोजित या पहिल्याच रक्तदान शिबिरात अनेक रक्तवीरांनी थायलेसेमिया रुग्ण मुलांच्या मदतीसाठी आपले रक्तदान केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी हातभार लावणाऱ्या ग्रामस्थांचे आणि युवकांचे विशेष आभार सरपंच कांबळे यांनी व्यक्त केले.